राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, रब्बी हंगामाला आणि त्याच्यासोबतच आता पावसाळा संपत आलेला आहे आणि एकंदरीत थंडीला तिथं जास्तीत जास्त सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. दव धुकं पडतंय मित्रांनो रोजच सध्याच्या काळामध्ये, म्हणजे पाऊस आता संपत संपत चालला आहे, थंडीला तिथं सुरुवात होते. रब्बी हंगामामध्ये थंडीमध्ये जास्तीत जास्त सगळ्यात महत्त्वाचं पीक यावर्षी मला तरी वाटते आपल्या महाराष्ट्रामध्ये गहू या पिकाची जास्तीत जास्त लागवड होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, गव्हाचे टॉप बियाणं कोणत्या वाणाची तुम्ही लागवड करणं गरजेचं आहे, आज या व्हिडिओच्या माध्यमातून तेच बियाणं मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी कोणतंही भलं बियाणं सांगेल, परंतु तुमच्या भागामध्ये आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, भाग वेगवेगळे, वातावरण हवामान वेगवेगळं असतं. आपल्या गव्हाकडून ज्या अपेक्षा आहेत किंवा गव्हाकडून आपल्याला कधी कधी काही शेतकऱ्याला जास्तीचं उत्पादन घ्यायचं असतं, एकरामध्ये 20, 25, 30 क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पादन भरपूर सारे शेतकरी घेत आलेले आहेत. काही शेतकऱ्यांना अर्धा एकर लावतात, 10 गुंठे लावतात, 20 गुंठे लावतात, फक्त घरी खाण्यासाठी जी चपाती आहे तर ती चवदार असणं अपेक्षित असतं. तर गरज नेमकं आपली गरज कोणती आहे, आपला भाग कोणता आहे, त्या हिशोबाने आपल्याला जे काही बियाणं आहेत गव्हाचे तर ते निवड करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपचे जे बियाणं कोणते कोणते चालतात त्यांचा अतिशय थोडक्यात जो काही परिचय आहे तर ते करून देण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो, श्रीराम सीड्स अतिशय नामांकित प्रचलित कंपनी आहे. गहू पिकाचे जे बियाणं आहेत तर अतिशय सुंदर आहेत मित्रांनो. तर श्रीराम सुपर 303 शक्यतो पंजाब, हरियाणा या राज्यामध्ये हे जे काही 303 व्हरायटी आहे तर ती पूर्ण मोनोपॉली वन साईड चालते मित्रांनो. याला कुठलाही तिथं जो काही ऑप्शन आहे तर तो शेतकऱ्यांनी ठेवलेला नाही. शक्यतो जर आपल्या इकडं कदाचित नेहमी शॉर्टेज असतं या व्हरायटीचं, आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त काही भेटत नाही, परंतु तुम्ही या वाणाचा विचार लागवडीसाठी करू शकता. उत्पादन देण्याची क्षमता या वाणाची जास्तीत जास्त आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची मी गेल्या 4-5 वर्षापासून जेवढे काही व्हिडिओ बनवतोय गावा पिकाच्या व्हरायटी संदर्भात तर सगळ्यात टॉपला व्हरायटी असते मित्रांनो श्रीराम सुपर 111 श्रीराम सीड्स कंपनीचीच आहे. खाण्यासाठी अतिशय चवदार आहे मित्रांनो. 24 तास चपाती तुम्ही टोपल्यामध्ये जरी ठेवली तर ती कडक होत नाही, मुलायम एकदम मऊ जी चपाती आपण ज्याला म्हणतो तर ती श्रीराम सुपर 111 या गव्हाची असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खाण्यासाठी उत्पादनासाठी जर लावायचं असेल तर सुपर 111 लावायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये याचं बियाणं आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं. त्याच्यानंतर ओंबी लांब असलेलं उत्पादन चांगलं पाहिजे आपल्याला तर अजित सीड्स कंपनीचं अजित 102 या वाणाचा सुद्धा विचार तुम्ही करू शकता.
पुढच्या वाहनाचा जर विचार केला तर अजित सीड्स कंपनीचंच 108 खाण्यासाठी चांगलं आहे. ओंबी लांब आहे, उत्पादनसुद्धा तुम्हाला तिथं चांगलं येईल. उत्पादन चांगलं पाहिजे असेल तर पॅसिफिका 9294 ही सुद्धा जी व्हरायटी आहे तर ओंबी पाहू शकता, लांब आपल्याला पाहायला मिळते. दाण्याचा आकारसुद्धा या व्हिडिओमध्ये इथं फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता. ही खाण्यासाठी सुद्धा चांगले, उत्पादनासाठी सुद्धा ही जी व्हरायटी आहे तर ती चांगली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर पॅसिफिकाच कंपनीची दामिनी या नावाची सुद्धा एक रिसर्च व्हरायटी आहे, तुम्ही हिचा सुद्धा विचार हा करू शकता. त्याच्यानंतर अंकुर सीड्स कंपनीची केदार या नावाची सुद्धा एक व्हरायटी आहे मित्रांनो, खाण्यासाठी सुंदर आहे. आपल्या विदर्भ भागातील शेतकऱ्यांनी या वाणाला तिथं जास्तीत जास्त पसंती दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या शेतकऱ्याकडे कमी पाणी आहे मित्रांनो, परंतु गहू पीक लावायचं आहे, खाण्यासाठी उत्पादन पण घ्यायचं आहे, तर अशा शेतकऱ्यांनी जी काही लोकवन या नावाची जी व्हरायटी आहे तर या व्हरायटीचा तिथं विचार हा करू शकता. मित्रांनो, हे जे व्हरायटी आहे तर ती कोणत्याही कंपनीची घ्या, अशा स्पेसिफिक कंपनीची रिसर्च नाही, लोकवन भरपूर साऱ्या कंपनींची येते. याच्या व्यतिरिक्त एक मैको सीड्स कंपनीची मुकुट या नावाची सुद्धा व्हरायटी चांगली आहे मित्रांनो खाण्यासाठी. आता मी जे तुम्हाला या 7-8 व्हरायट्या सांगितल्या तर याच्यापैकी तुमची आवडतीची व्हरायटी कोणती आहे, किती उत्पादन देते, खाण्यासाठी कशी आहे, चपाती किती वेळ चांगल्या प्रकारे क्वालिटीमध्ये राहते, मला खाली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामराम.